महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत नगर परिषद पुसद मार्फत जनजागृती मतदान कार्यक्रमामध्ये भव्य भव्य दिव्य मेळावा आयोजन करण्यात आला. जुनी पंचायत समिती सभागृह येथे आज दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत स्थापित सर्व महिला बचत गटातील महिलांचा मोठा मतदार जनजागृती मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय आशिष बिजवल, उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी पुसद, प्रमुख पाहुणे म्हणून अभिजित वायकोस, मुख्याधिकारी नगर परिषद पुसद, प्राध्यापक स्वाती दळीवाट मॅडम, अमित बोजेवार, विस्तार अधिकारी पंचायत समिती, धीरज आडे, प्रशासकीय अधिकारी तथा नोडल अधिकारी स्वीप नगर परिषद पुसद हे उपस्थित होते. यावेळी महिलांना मतदान करण्याची शपथ देण्यात आली. यावेळी आशिष बिजवल, उपविभा उप उपविभागीय अधिकारी यांनी सर्व महिलांना जागरूकपणे मतदान करण्याचे, मतदान टक्का वाढवण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. तसेच प्राध्यापक स्वाती दळीवाट मॅडम यांनी सर्व महिलांशी संवाद साधून मुख्य प्रवाहात महिला प्रामुख्याने आल्या पाहिजेत असे आवाहनसुद्धा केले. यावेळी रांगोळी स्पर्धेतील स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये प्रथम बक्षीस श्रीमती वैशाली घाटगे, द्वितीय बक्षीस श्रीमती मनीषा पडलवार, तृतीय बक्षीस श्रीमती मंजिरी दहीकर आणि यांना प्रोत्साहनपर बक्षीस कुमारी कृती चोवरे व श्रीमती राजश्री अर्धापूरकर यांना देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अमित बोजेवार यांनी केलेले होते. यावेळी मेळाव्याच्या यशस्वीसाठी नंदकुमार उबाळे, शहर उपविभागीय अधिकारी उपस्थित उपस्थित होते. नगर परिषद पुसद संजय कदम, शहर अभियंता यांनी देखील यावेळी सहकार्य केले. धन्यवाद. चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक करायला विसरू नका.